नमस्कार मंडळी स्वयंपाकघरात लपले आहे करोडपती होण्याचं रहस्य स्वयंपाकघर ही आपल्या नशिबाचं केंद्र असते हो घराच्या स्वयंपाकघरात फक्त अन्न शिजवलं जात नाही तर तिथून आपल्या कुटुंबाचे सुख शांती आणि समृद्धीचा मार्ग ठरतो वास्तुशास्त्र असं सांगतं की स्वयंपाकघर गर ही घराची आत्मा असते आणि या आत्म्यात दोन अतिशय महत्वाचे घटक असतात आणि ते म्हणजे तवा आणि कडई हे फक्त भांडे नाहीत तर राहुग्रहाचे प्रतीक मानले जातात जे आपल्या आयुष्यात अंधार किंवा प्रकाश दोन्हीच कारण बनू शकतात जर ही दोन्ही भांडी योग्य दिशेला व स्वच्छ स्थितीत ठेवली गेली तर आयुष्यात सुख समृद्धी आणि शांतीचा असा प्रवाह सुरू होतो की प्रत्येक नातं मजबूत होऊन जातं पण जर तवा आणि कडई घाणेरडे असतील चुकीच्या दिशेने ठेवले गेले असतील किंवा निष्काळजीपणे वापरले गेले असतील तर राहुग्रहाचा प्रकोप तुमच्या आयुष्यात प्रवेश करतो आणि त्याच क्षणापासून अडचणी सुरू होतात मनमुटाव मानसिक ताण आर्थिक अडचणी आणि सगळ्यात दुःख म्हणजे कौटुंबिक अशांती आपणास माहिती आहे का जर एखादी महिला घाणेरड्या तव्यात किंवा जळालेल्या कडईत अन्न शिजवते तर त्याचा थेट परिणाम तिच्या पती आणि मुलांच्या जीवनावर होतो घरातील सदस्य चिडचिडे होऊ शकतात त्यांना नकारात्मक सवयी लागू शकतात किंवा ते मानसिक तणावात बुडू शकतात त्यामुळे स्वयंपाक घराला मंदिरासारखं मांडलं पाहिजे तव्यास देवता समजावं कडईला कर्माचं प्रतीक मानावं तर याचा संदर्भात म्हणजे आपल्या घरातील वास्तुदोष दूर करणारे असे काही वास्तुशास्त्रीय उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा असे प्रभावी वास्तू उपाय जे फक्त तव्याशी संबंधित आहे पण ते तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतात कारण हे उपाय केवळ तुमच्या स्वयंपाकघराची व्यवस्था सुधारणार नाहीत तर तुमच्या नशिबालाही नवी दिशा देतील आपल्या भारतीय संस्कृतीत स्वयंपाकघर ही फक्त वीट आणि सिमेंटची जागा नाही तर हे एक अस्सीम पवित्र स्थान आहे जेथे माता अन्नपूर्णा वास करत असल्याचं मानलं जातं रोज शिजणाऱ्या अन्नामुळे फक्त पोटाची भूक भागत नाही तर त्या अन्नातूनच घराची समृद्धी आरोग्य आणि मानसिक शांततेचा पाया घातला जातो याबाबतीत थोडा विचार करा या पवित्र जागेत जी भांडी वापरली जातात ती फक्त धातूच्या आहेत का नाही कदापि नाही प्रत्येक भांड्याचा आपला एक ऊर्जात्मक प्रभाव असतो आणि यामध्ये एक असं साध दिसणारं भांड आहे ज्याची शक्ती बरेच लोक दुर्लक्ष करतात आणि तो म्हणजे तवा होय हा तवाच ज्यावर रोज आपण पोळ्या शिजवतो वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात त्याला राहुग्रहाचं प्रतीक मानलं जातं अनेक लोक त्याला एक सामान्य भांड समजून त्याची योग्य देखभाल करत नाही पण हीच निष्काळजीपणा कधी कधी आपल्या जीवनात मानसिक अशांती क्लेश आणि दु दुर्दैवाचे कारण ठरतो तवा म्हणजे ऊर्जा वाहक तो केवळ अन्न शिजवत नाही तर नकारात्मक ऊर्जा शोषून घेत सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचं माध्यमही बनतो जर त्याचा योग्य वापर केला गेला तर आता तुम्ही विचार करत असाल हे कसं करायचं तर सकाळी स्वयंपाकाला सुरुवात करताना सर्वप्रथम गॅस पेटवा आणि तवा नीट गरम करा त्यावर एक त्या एक चिमूट सेंधा सेंधा साखर किंवा मीठ शिंपडा त्यानंतर गोल पोळी लाटून त्या तव्यावर भाजा ही पोळी नंतर एखाद्या गाईला कुत्र्याला किंवा कावळ्याला किंवा पक्ष्याला खाऊ घाला हे काही अंधश्रद्धा नाही तर हा एक आध्यात्मिक उपाय आहे जो राहूच्या दोषांना क्षमवतो घरातून दुर्दैव मानसिक बेचैनी नात्यामधील तणाव हळूहळू दूर करतो हा छोटासा उपाय अनेक कुटुंबाच्या जीवनात अद्भुत सकारात्मक बदल घेऊन आला आहे पण एक चूक अजिबात करू नका अन्न शिजवल्यानंतर बरेच लोक तवा उलटा करून गॅसवर किंवा सिंक जवळ ठेवतात ही सवय बघायला सामान्य वाटते पण वास्तुशास्त्रानुसार हे राहूच्या नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देण्यासारखं असतं त्यामुळे घरात तणाव वाद मानसिक अस्थिरता आणि नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो माझा तुम्हाला एक सल्ला आहे तव्याला फक्त भांड समजू नका त्याला आदर द्या स्वच्छ ठेवा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत म्हणून वापरा तवा नेहमी सरळ ठेवा स्वच्छ करून सुकवा आणि योग्य जागी ठेवा जर तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर तवा न धुता त्याला तसाच ठेवून दिला आणि तो सकाळपर्यंत घाणेरडा पडू पडून राहिला तर हे राहूच्या प्रभावाला आणखीन वाढवतो राहू हा असा ग्रह आहे जो स्वच्छतेपासून दूर राहतो जेव्हा घराचा तवा जो अन्नाचा मुख्य आधार आहे आणि तो घाणेरडा असतो तेव्हा घरात काल रोग पैशांची तंगी वैवाहिक जीवनात कटुरता निर्माण होऊ शकते म्हणून नेहमी प्रयत्न करा की तवा रात्रीच धुवून सुकवून बाजूला ठेवला जावा आजकाल बाजारात नॉनस्टिक अॅल्युमिनियम आणि रंगीत तवे मिळतात पण वास्तुशास्त्रानुसार सर्वात शुभ आणि प्रभावी तवा म्हणजे काळ्या रंगाचा लोखंडी तवा हा तवा राहू आणि शनी ग्रहाच्या नकारात्मकतेला शोषून घेण्याची क्षमता ठेवतो हो त्याच्या वापरामुळे पोळीत सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा येते ज्यामुळे घरात सामंजस्य आणि मानसिक शांतता टिकते दररोज सकाळी स्वयंपाकघरात सर्वात पहिली पोळी लोखंडी तव्यावर तयार करून ती गाईला खाऊ घालणे अतिशय शुभ मानले जाते गाईला आपल्या धर्मात मातेचे स्थान दिले गेले आहे आणि जेव्हा आपण तव्यावर तयार केली पहिली पोळी गाईला अर्पण करतो तेव्हा घरात महालक्ष्मीचा वास होतो हा उपाय तुमच्या आयुष्यातून दारिद्र्य दूर करून स्थायिक सुख शांतीचा द्वार उघडतो जर तवा खूप उज जळालेला असेल त्याला भेगा पडल्या असतील किंवा त्याचा तळ खडबडीत झाला असेल तर तो त्वरित बदलायला हवा अशा तव्यामुळे राहूची नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आयुष्यात अडथळे कोर्ट कचऱ्यांचे प्रश्न चुकीचे निर्णय मानसिक गोंधळ व अपयश येऊ शकते असा तवा वापरणं म्हणजे आपल्या आयुष्यात स्वतः होऊन अडथळे आमंत्रित करणं होय तव्याला स्वयंपाकघराच्या दक्षिण दिशेला कधीही ठेवू नका कारण दक्षिण दिशा व राहूशी संबंधित मानली जाते तवा ठेवण्याची सर्वात शुभ दिशा म्हणजे उत्तर पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशा यामध्ये तवा ठेवला तर सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि स्वयंपाक ही सौम्यता राहते जर तुमच्या कुंडलीत ग्रह अशुभ स्थितीत असेल किंवा आयुष्यात वारंवार गोंधळ अचानक नुकसान नोकरीतील अस्थिरता वैवाहिक कलह होत असेल तर शनिवारच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला लोखंडाचा नवीन तवा दान करा यामुळे हा उपाय आपल्या राहूला शांत करतो आणि तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतो जेव्हा तवा वापरात नसेल तेव्हा त्याला असाच उघडा ठेवू नका त्याऐवजी स्वच्छ सुती कपड्याने झाका किंवा स्टँडमध्ये नीट ठेवा त्यामुळे बाहेरची नकारात्मक ऊर्जा किंवा लोकांचे वाईट दृष्टीपात तव्यावर होत नाहीत आणि तवा आपली सकारात्मक ऊर्जा जपून ठेवतो जेव्हा तवा खूप जुना होतो आणि वापरण्यायोग्य राहत नाही तेव्हा त्याला फेकण्याऐवजी एखाद्या लोहाराला देऊन वितळून त्याच धातूपासून नवीन तवा बनवा ही प्रक्रिया म्हणजे नकारात्मकतेपासून मुक्ती आणि पुनर्जन्माचे प्रतीक आहे त्यामुळे तव्याची पवित्रता जपली जाते आणि त्याची ऊर्जा नष्ट होत नाही जर तुम्ही खूप रागावलेले तणावाखाली असाल तर त्यावेळी तव्यावर पोळी किंवा अन्न बनवू नका कारण त्यावेळी तुमचं नकारात्मक भावविश्व त्या अन्नात स्थानांतरित होऊ शकतं आणि ते अन्न खाणाऱ्या व्यक्तीलाही मानसिक तणाव होऊ शकतो स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी मन शांत करणं गरजेचं असत तर यासारख्या प्रसंगी जसं की दिवाळी नववर्ष किंवा स्वयंपाकघर पूजनाच्या दिवशी तवा स्वच्छ करून त्यावर हळद किंवा रांग रोळीने स्वस्तिक काढा त्याच तव्यावर पहिली पोळी तयार करा अशा प्रकारे वर्षभर स्वयंपाकघरात समृद्धी चव आणि सात्विकता टिकते तवा हे फक्त एक भांड नाही ती आपल्या स्वयंपाकघराची आत्मा आहे तो दररोज आपल्यासाठी ऊर्जा निर्माण करतो त्याची योग्य देखभाल योग्य दिशा वेळेवर स्वच्छता आणि आध्यात्मिक वापर आपले जीवन ग्रह मानसिक अस्वस्थता आणि संपत्ती यांच्यावर गंभीर परिणाम करू शकतो वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र हे दोन्ही तव्याचे महत्व अधोरेखित करतात जर तवा योग्य प्रकारे श्रद्धा आणि स्वच्छतेने वापरला गेला तर तो आयुष्यातील अनेक समस्या दूर करू शकतो ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार तव्याशी संबंधित काही विशिष्ट उपाय अतिशय प्रभावशाली असतात उदाहरणार्थ जर एखाद्या व्यक्तीवर नजर दोष असेल किंवा वारंवार अडचणी येत असतील तर शनिवारी तव्यावर रोटी बनवून त्यावर मोहरीचं तेल लावून ती कुत्र्याला खाऊ घालणं शुभ मानलं जात यामुळे शनिदोष दोष शांत होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते तसेच अमावसेच्या रात्री नवीन तवा विकत घेऊन त्यावर पहिली रोटी तयार करून ती कुत्र्याला दिल्यास लक्ष्मी कृपा प्राप्त होते काही घरी विशेष प्रसंगी तव्याची पूजा देखील केली जाते विशेषतः दिवाळी शनी जयंती किंवा अमावसेला त्या दिवशी तवा स्वच्छ करून त्यावर हळद चंदन आणि अक्षताने पूजन केलं जातं प्रत्येक दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात तवा गरम करता तेव्हा त्यासमोर एक छोटा प्रज्वलित करा आणि श्रद्धेने भास्कराय हा हा मंत्र जपा। हा मंत्र जपा समर्पित आहे जे ऊर्जा आत्मविश्वास आणि यशाचे प्रतीक आहे जेव्हा पूजन पूर्ण होईल तेव्हा त्या तव्यावर तयार केलेली पहिली पोळी कुत्रा किंवा गाय यांना अर्पण करा हे फक्त दान नाही तर तुमच्या अंतर्मनातील करुणा संतुलन आणि जीवनाविषयीच्या सकारात्मक दृष्टिकोनाचे प्रतिबिंब आहे तव्याच्या दिशा आणि स्थानाचा वास्तुशास्त्राशी खोल संबंध आहे वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी अग्निकोनात म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला ठेवावा ही दिशा स्वयंपाक घरासाठी सर्वात योग्य मानली जाते यासोबतच लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही तव्यावर पोळी करत असता तेव्हा तुमचं पाठीमागची पाठीमागची बाजू उत्तर दिशा नसावी तवा नेहमी गॅस चुलीच्या उजव्या बाजूस ठेवावा जर तवा उत्तर दिशेला ठेवला गेला तर तो राहू आणि सूर्य दोघांनाही प्रभावित करतो यामुळे आयुष्यात आर्थिक नुकसान आरोग्याच्या समस्या आणि कौटुंबिक वाद निर्माण होऊ शकतात मानसिक तणावासाठी एक गुप्त आणि सिद्ध उपाय असा आहे जेव्हा मनावर ताण असेल चिंता असेल किंवा मानसिक गोंधळ जाणवत असेल तेव्हा तव्यावर एक पोळी बनवा त्यावर थोडी देशी तूप लावा आणि त्यावर एक तुळशीचं पान ठेवा शांत मनाने बसून ती पोळी स्वतः खा हा छोटासा क्रियात्मक उपाय नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि मानसिक संतुलन पुनर्संचयित करतो तवा म्हणजे अग्नीचं प्रतीक जो जीवनात परिवर्तन घडवून आणतो तवा हा फक्त पोळ्या शिजवण्यासाठी असणारा भांडच नाही तर तो त्या अग्नीचं रूप आहे जो मागील कर्म जाळून नवे संधीचे दरवाजे उघडतो जर तुम्ही त्याचा योग्य दिशा पवित्रता आणि श्रद्धेने वापर केला तर हा तवा तुमचं केवळ घरच नव्हे तर संपूर्ण आयुष्य समृद्ध करू शकतो म्हणून या परंपरांना अंधश्रद्धा समजू नका तर त्यांना आस्था अनुभव आणि ऊर्जा विज्ञानाशी जोडून पहा आणि स्वतः अनुभव घेऊन पहा की कसे हे छोटे छोटे उपाय मोठे चमत्कार घडवतात जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपणा सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद जय महालक्ष्मी